डोंगराचं मंदिर बघ दिसतं. असं जंगलच जंगल, तिकडं बघा तिकडं. हे पण एवढं लांब आला आपण, पण इथं मोराचाच पत्ता नाही आहे. मोराचं दर्शन घेता घेता बिबट्याचं दर्शन झालं ना बस सोहा, मग काय दिवशी नाही राहणार खाली.
मग बाकीचे हिंड सोडून द्यायचं डायरेक्ट वापस.
फक्त दरी आहे. हे झाड कोणतं आहे बे? कसं आहे पण?
मला वाटतं ते पाऊस पडल्यावर भारी.
पाऊस पडल्यावर काय ते कधी पण येतं, त्यांचं काय एवढं विशेष नसतं. पण ते आता त्यांचे ठिकाणं माहीत नाही ना. हे बी फक्त प्युअर बांबूचे झाड आहेत बघा.
मला वाटतं बांबू लावले यांनी.
बांबू लावेल तर वाटत नाही बरं का, पण असं कसं लावतात ना प्रत्येक ठिकाणी टोपून टाकून.
लावलाच नाही टोकाटा मोरासाठी.
काय माहित, चल पुढे बघू काही भेटलं तर. असं दाट जंगल आहे कसं आपण.
एरिया मला नाही वाटत बांबू सारखे केलेले.
हा. औट्रमघाट
सेफ्टी कुठं घालणार ते पुरला असतं मला.
नाही, सेफ्टीच आहे आपले पण, सध्याला सेफ्टी घातली आपण.
ते एकदम कडक राहते नाही, हे पुरे नरम आहे. त्याच्या काटे तवाच हात घुसते याच्यात.
तेच ना. ते एकदम लूज ऑन स्ट्रिंग करू राहिला आता, निघाला लागेल पटकन दिवशी. खाली आता डायरेक्ट दरीच आहे, पाय गेला का डायरेक्ट खड्ड्यात.
हवा भी तो आप माशाअल्लाह. ये youtube पे मिलने की भी
देख लो मेरी दिशांग इधर इधर ए आवेश थोड़ा इधर हो.
दे रहा हूँ.
आवेश की लिए, आवेश की लो, आवेश अब आएगा.
अरे लेना.
गाड़ी.
15 सप्टेंबरपर्यंत पर्यटकांचा पुरा मूड ऑफ होऊन जाणार आहे. आणि.